जालना एम I D सीमध्ये भरधाव ट्रकने महिलेला चिरडले. घटनेचा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. दिवसभर कंपनीत काम करून सायंकाळी घराकडे परतणाऱ्या महिलेला एम I D सीतच एका भरधाव ट्रकने चिरडल्याने महिलेचा जाग्यावरच मृत्यू झालाय. ही घटना सोमवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली आहे. शहरातील चंदनझिरा भागातील शोभाबाई संजय बनसिले, वयवर्ष सत्तेचाळीस, ही महिला एम I D सीमधील अपोलो कंपनीत काम करते. सोमवारी दिवसभर काम करून सायंकाळी घराकडे जाण्यासाठी निघाली असता पाठीमागून भरधाव आलेल्या ट्रक क्रमांक एम एच वीस ई एल एकसष्ट एकसष्टच्या चालकाने पाठीमागून धडक दिल्याने महिलेचा चिरडून जागीच मृत्यू झालाय. अपघात घडताच ट्रक चालक मात्र घटनास्थळापासून फरार झाला. घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. दरम्यान या महिलेच्या मृत्यूमुळे चंदनझिरा परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.